नमस्ते मित्रांनो, मी Kiran Mastaani Barshikar. Welcome to my YouTube channel. तर मित्रांनो, सर्वप्रथम आज बैलपोळा व अमावस्या, त्याबद्दल तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या व अमावस्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी आले होते माझ्या गावातल्या बाजारपेठेत. दोन तीन दिवसापासून खूप पाऊस चालू आहे, पण आज सण असल्यामुळं वाटलं होतं की गावात खूप गर्दी आहे, पण तुम्ही पाहू शकता की एकदम बाजारपेठ रिकामी रिकामी आहे, एकदम शांत आहे. मी ज्या प्लेसमध्ये थांबलेले ना, तिथं नेहमी कुठलाही सण असू द्या, इथे प्रचंड गर्दी असते, पण आज बाजारपेठेमध्ये कुठेच गर्दी पाहायला नाही भेटली. त्यामुळं प्रत्येक दुकानदाराच्या चेहऱ्यावर तो आनंद नव्हता. म्हणजे लोकांनी खूप कष्ट करतात, काहीतरी धंदा व्यवसाय चालावा त्यासाठी प्रत्येकजण आशेने बाजारपेठेत काही ना काही विकण्यासाठी आलेले असतात मित्रांनो. पण आज एकदम शांत होतं बाजारपेठ, सण होता तरीही काय करायचं ना, पावसामुळे हे नव्हतं झालं थोडंसं. हे जे आहे ते आमच्या बार्शीतील फुलवारी चौक आहे. इथे तुम्हाला प्रत्येक हार व्यवस्थित आणि तर मित्रांनो, हीच आहे आमची बार्शी, आमची भगवंत नगरी. तुम्ही पाहू शकता आज खूप म्हणजे खूप शांत वाटते, पावसाच्या झरी सुरू आहेत. आणि हे बघा, मला तिथं आवडलेला आजचा सगळ्यात मस्त हार खूप छान वाटत होता. हा हार आणि आमची भगवंत नगरी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या पेजला नक्की लाईक आणि सबस्क्राईबर करा.